नमस्कार मित्रो हो मित्रो, pm किसान योजनेला फक्त तीन दिवस शिल्लक. मित्रो हो, काय नेमकी माहिती आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्रो, pm किसान योजनेसाठी जास्तीत जास्त लाभार्थी पात्र व्हावे, जास्तीत जास्त लाभार्थ्यांना pm किसान योजनेचा लाभ मिळावा, pm किसान योजनेचा येणार पुढील सोळावा हप्ता जास्तीत जास्त लाभार्थ्यांना मिळावा, यासाठी केंद्र शासनाकडून राज्य शासनामार्फत कृषी विभागामार्फत बारा फेब्रुवारीपासून एक विशेष मोहीम राबवली जात आहे. ही मोहीम एकवीस फेब्रुवारीपर्यंत राबवली जाणार आहे. मित्रो, आता यासाठी आपल्याकडे फक्त तीन दिवस बाकी राहिलेले आहेत, म्हणजे एकोणीस, वीस आणि एकवीस या तीन दिवसामध्ये आपली जर ई के वाय सी बाकी राहिलेली असेल, आपली जर लँड सीडिंग डाटा अपडेट करणं बाकी राहिलेलं असेल किंवा आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक करणं राहिलेलं असेल तर ही तिन्ही कामं आपण या विशेष मोहिमेअंतर्गत या कॅम्पेनद्वारे आपण ही कामं पूर्ण करून घेऊ शकता. मित्रो, ह्या कॅम्पेनमध्ये या विशेष मोहिमेमध्ये कामं देखील पूर्ण केली जात आहेत, याचं प्रूफ मी आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. आता मित्रो, दोन लाभार्थ्यांचं मी आपल्याला बेनिफिशरी स्टेटस दाखवणार आहे. त्या लाभार्थ्यांची कोणती कामं त्या ठिकाणी या मोहिमेअंतर्गत पूर्ण करण्यात आलेली आहेत पहा. तर मित्रो, हे पहिले लाभार्थी आहेत पहा. या लाभार्थ्यांचं या आधीचं स्टेटस मी आपल्याला दाखवतोय, जे की बारा नऊ आधीचं स्टेटस आहे. या लाभार्थ्यांचं लँड सीडिंग नो होतं, म्हणजे यांचं लँड सीडिंग जे आहे ते डाटा अपडेट झालेलं नव्हतं, त्यामुळे नो दाखवत होतं. आता बारा फेब्रुवारी नंतर त्यांनी ह्या कॅम्पेनमध्ये सहभागी होऊन आपला लँड सीडिंग डाटा याआधी सुद्धा दिलेला होता, पण सहभाग नोंदवून परत आपला लँड सीडिंग डाटा त्यांनी दिलेला आहे. त्यानंतर आता या ठिकाणी आपण पाहू शकता त्या लाभार्थ्यांचा जो लँड सीडिंग डाटा आहे तो देखील अपडेट झालेला आहे आणि लँड सीडिंगच्या समोर आपण पाहू शकता यस दाखवत आहे, म्हणजे आता या लाभार्थ्यांचं लँड सीडिंग यस आहे. त्याचबरोबर Aadhaar bank account seeding status देखील यस आहे आणि ई के वाय सी स्टेटस देखील यस आहे. हे तिन्ही ऑप्शन आता या लाभार्थ्यांची यस झाल्यामुळे या लाभार्थ्यांना pm किसान योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच पुढील येणाऱ्या pm किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याचा लाभ देखील मिळणार आहे. आणि मित्रो, या लाभार्थ्यांना मागील आठव्या हप्त्यापासून हा pm किसान योजनेचा हप्ता मिळालेला नव्हता, त्या मागील जे काही हप्ते त्यांचे पेंडिंग राहिलेले आहेत ते देखील आता यांना मिळणार आहेत. त्याचबरोबर मित्रो, आता दुसऱ्या लाभार्थ्यांचं देखील एक स्टेटस मी आपल्याला या ठिकाणी दाखवतोय पहा. तर या लाभार्थ्यांचं जे होतं ते जे जुनं स्टेटस आहे बारा फेब्रुवारीच्या आधीचं ते आपल्याला दाखवतोय. तर त्या ठिकाणी काय दिलेलं आहे पहा, एलिजिबल स्टेटसमध्ये Aadhaar bank account seeding status no, म्हणजे यांचं बँक खातं जे आहे ते आधार कार्डला लिंक झालेलं नव्हतं, त्यांनी अर्ज केलेला होता. तर या विशेष मोहिमेअंतर्गत यांचा जो डाटा आहे तो देखील अपडेट करण्यात आलेला आहे आणि Aadhaar bank account seeding status आता यांचं काय दाखवतंय पहा. तर यांचं देखील Aadhaar bank account seeding status जे आहे ते आता अपडेट करण्यात आलेलं आहे आणि येस करण्यात आलेलं आहे. तर या लाभार्थ्यांचं देखील लँड सीडिंग येस आहे, त्याचबरोबर Aadhaar bank account seeding status देखील येस आहे आणि ई के वाय सी देखील येस आहे. तर या लाभार्थ्यांना देखील pm kisan योजनेचा लाभ मिळणार आहे, पुढील येणाऱ्या सोळाव्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. तर या लाभार्थ्यांना मित्र हो मागील pm kisan योजनेचे नऊ हप्ते मिळाले होते, त्यानंतर त्यांना हप्ते मिळाले नव्हते कारण त्यांच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक झालेलं नव्हतं. तर आता या लाभार्थ्यांचं बँक खात्याला आधार कार्ड लिंक झाल्यामुळे मागील पेंडिंग हप्ते देखील या लाभार्थ्यांना आता मिळणार आहेत. तर मित्रो, अशा प्रकारे बारा फेब्रुवारीपासून सुरू करण्यात आलेल्या एकवीस फेब्रुवारीपर्यंतच्या विशेष मोहिमेअंतर्गत ही अपडेशनचे कामं पूर्ण केली जात आहे. त्यामुळे आपली जर ई के वाय सी बाकी राहिलेली असेल, आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक करणं बाकी राहिलेलं असेल आणि आपलं जर लँड सीडिंग डाटा अपडेट करणं बाकी राहिलेलं असेल म्हणजे नो दाखवत असेल तर लवकरात लवकर आपले ही तिन्ही कामं पूर्ण करून घ्या. फक्त आपल्याकडे यासाठी तीन दिवस बाकी राहिलेले आहेत, म्हणजे आपण pm kisan योजनेसाठी देखील पात्र होणार आहात, pm kisan योजनेच्या येणाऱ्या पुढील सोळाव्या हप्त्यासाठी पात्र होणार आहात. त्याचबरोबर आपल्याला राहिलेले pm kisan योजनेचे मागील पेंडिंग जे काही आपले हप्ते आहेत ते देखील आपल्याला मिळणार आहेत. तर मित्रो, अशा पद्धतीने आपल्यासाठी ही महत्त्वाची माहिती होती, महत्त्वाची अपडेट होती. ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. म्हणजे असे जे काही आपले लाभार्थी राहिलेले आहेत, मित्र राहिलेले आहेत, त्यांना या विशेष मोहिमेचा लाभ होईल आणि ते त्यांची राहिलेली ही तिन्ही कामं पूर्ण करून घेतील आणि pm kisan योजनेसाठी पात्र होतील, पुढील येणाऱ्या सोळाव्या हप्त्यासाठी पात्र होतील. मित्रो, pm kisan योजनेचा पुढील सोळावा हप्ता नेमका कधी वितरित केला जाणार आहे या संदर्भात कृषी विभागाचे ॲडवायझर यांनी काय नेमकी माहिती दिलेली आहे आपण कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. तो व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे, त्या संदर्भातील माहिती जाणून घेऊ शकता. तर मित्रो, चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.